Hello friends, welcome to my channel. तुम्हा सर्वांना आठवणींच्या जगाची सफर करायला लावणारा आजचा हा टॉपिक आहे सहल. फ्रेंड्स, सहल प्रत्येकाच्या आयुष्यातला आवडीचा विषय आणि सहल जर शाळेची असेल तर त्याची तोड कोणत्याच सहलीला येत नाही. लहानपणीची ती मज्जा काही वेगळीच असते. शाळेतून जसं समजतं की या या तारखेला आपली सहल निघणार आहे, याची इतकी इतकी फी आहे, मग डोक्यात सुरू होतं घरी जाऊन काय सांगायचं, अमुक जवळचा मित्र मैत्रीण येणार आहे का, म्हणजे परमिशन मिळायला सोपं. थोड्याफार फरकाने प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या बाबतीत असं होतं, कारण पॅरेंट्स त्यांच्या परीने काळजी करत असतात, परीक्षा घेत असतात. थोडेफार कॉम्प्रोमाइज करून सहलीला जायचं ठरतं. मग काय, आनंद गगनात मावत नाही. घरच्यासोबत आपण कितीही फिरलो ना तरी मित्रांसोबत फिरण्यात वेगळी मजा येते. टीचर्सपेक्षा घरच्यांना घरच्यांच्या सूचना खूप जास्त असतात. सूचना शांततेत ऐकत ऐकत एकदाचा सहलीचा दिवस उजाडतो. आता दोन तीन दिवस खूप मज्जा असणार आहे या विचाराने पंख फुटल्यासारखे वाटू लागतात. सगळं व्यवस्थित घेतलंय ना याची खात्री करून, खाऊचा डब्बा व्यवस्थित ठेवून, बॅग पॅक होते, मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन शाळेच्या रस्त्याने मन धावत असतं. एकदाची पाहिजे ती सीट मिळते. आईबाबांना बाय करून सहलीचा प्रवास सुरू होतो. खूप सारी स्वप्न आणि एक नवीन प्रवास. सहलीत खूप खूप नवीन गोष्टी शिकायला मिळतात. ज्या टीचर्सचा नेहमी दरारा वाटतो ते एकदम प्रेमळ वाटायला लागतात. त्यांनी घेतलेली काळजी, त्यांच्या सूचना, त्यांच्यासमोर केलेली मस्ती, अगदी त्यांचं वेगळंच रूप पाहायला मिळतं. गड किल्ले पाहताना शिवरायांचा अभिमान वाटतो. त्यांनी मिळवलेल्या या गड किल्ल्यांचा किल्ल्यांचं जतन आणि संवर्धन व्हावं असंही वाटतं, कारण रक्ताचं पाणी करून त्यांनी हे जपलं आहे. समुद्राची प्रत्येक लाट अंगावर घेताना आणि अथांग समुद्र पाहताना डोळे दिपून जातात. मित्रांसोबत मारलेल्या गप्पा, एकमेकांच्या काढलेल्या खोड्या, सुंदर सुंदर फोटोज, व्हिडिओज आठवणीत काय आणि किती साठवावं हेच कळत नाही. आठवणींसा आठवणीने घरच्यांसाठी घेतलेले गिफ्ट्स बघून तर मन भारावून जातं. खात्री असते सगळ्यांना ते नक्की आवडणार. आणि मग दिवस भुरकन उडून जातात. शेवटी परतीचा प्रवास सुरू होतो आणि समाधान असतं. नियोजनबद्ध सहल पार पाडल्याचं. पण सर्वच गोष्टी मनासारख्या होतातच असं नाही. प्रवासात छोट्या मोठ्या अडचणी येतातच, पण त्या उत्साहाने, धैर्याने पार होतात. आता मात्र घरची ओढ लागते. आपण केलेली मज्जा घरच्यांना सांगायची असते, आणलेल्या गोष्टी दाखवायच्या असतात आणि थकलेल्या डोळ्यात सुंदर सुंदर आठवणी दाटलेल्या असतात सहलीच्या. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, जेव्हा कळतं सहल जाणार, जेव्हा कळतं सहल जाणार, तेव्हाच ठरतं मी पण जाणार. मग काय, म्हणत मनात सारा हिशोब ठरतो, सारी जुळवाजुळव कशी करायची, आपल्यासोबत मित्राची पण परमिशन कशी काढायची. साचवलेले पैसे मग हळूच बाहेर येतात, साचवलेले पैसे मग हळूच बाहेर येतात. प्रॉमिस, वात्रटपणा करणार नाही अशा बऱ्याच आणाभाका घेतल्या जातात, अशा बऱ्याच आणाभाका घेतल्या जातात. पालकांनाही ठाऊक असतं, पालकांनाही ठाऊक असतं सहलीचं महत्त्व, पण सहजच परमिशन देतील ते कसलं पालकत्व. थोडे आढेवेढे घेऊन, थोडे आढेवेढे घेऊन अन नियमांची यादी वाचून शिक्कामोर्तब होते आणि एकदाची सहलीसाठी परमिशन मिळते, आणि एकदाची सहलीसाठी परमिशन मिळते. सुंदर सुंदर स्वप्नांचा सुंदर प्रवास दिमाखात सुरू होतो. गड किल्ले पाहून प्रत्येक मावळा सुखावतो, गड किल्ले पाहून प्रत्येक मावळा सुखावतो. निसर्गाच्या सानिध्यात मन सागरासारखे अथांग होते, निसर्गाच्या सानिध्यात मन सागरासारखे अथांग होते. गप्पा मारता मारता थकलेल्या डोळ्यांमध्ये शांत झोप येते, शांत झोप येते. पुन्हा नवीन प्रवास, पुन्हा नवीन प्रवास सुरू होतो. खूप काही सांगून जातो, आंबट गोड अनुभव खूप काही शिकवून जातो, आंबट गोड अनुभव खूप काही शिकवून जातो. परतीच्या प्रवासात, परतीच्या प्रवासात आत्मविश्वास असतो, आनंद असतो. खूप काही शिकण्याचा आभासही होत नाही, थकल्याचा आभासही होत नाही थकल्याचा. सगळ्यांसाठी गिफ्ट्स घेतले ना याची उजळणी होते. घरी गेल्यावर सगळी मज्जा सांगायची, घरी गेल्यावर सगळी मज्जा सांगायची या विचाराने मनाला घरट्याची ओढ लागते, मनाला घरट्याची ओढ लागते.